Mahendra Thorve यांनी uddhav thackerey यांच्यासोबत आणि शिवसेनेसोबत गद्दारी केली असं म्हणत त्यांच्यावर अनेक आरोप झाले. त्यात eknath shinde मुख्यमंत्री झाल्यावर महेंद्र थोरवे यांनी नाचून केलेला जल्लोष सर्वांच्या टीकेवर उतरला. टेबलावर नाचलेत, आपल्या विरोधात गेलेत, त्यांना पाडा असा आक्रोश आदित्य ठाकरे, सुषमा अंधारे आणि किशोरी पेडणेकर यांच्यासारख्या नेत्यांनी केला. त्यामुळे काहीही होऊ देत, महेंद्र थोरवे यांना पाडायचंय असा एकच निर्धार ठाकरे गटाच्या शिवसेनेनं काही वर्षांपासून केलेला आहे. karjat Khalapur मतदारसंघ हा पंधरा वर्ष राष्ट्रवादीच्या ताब्यात होता. पक्ष संघटना बळकट करून महेंद्र थोरवे यांनी अपार मेहनत करून तो शिवसेनेकडे खेचून आणला. पण उमेदवारी एका पक्षानं दिली, त्याच्यासोबत राहायचं सोडून त्यात बंडखोरी केली, हे मात्र कुठेतरी वरिष्ठांना पचलं नाही. ठाकरे गटाला कोणत्याही परिस्थितीत महेंद्र थोरवे यांना पराभूत करायचंय. आमदार कोणीही चालेल पण महेंद्र थोरवे नको असं स्पष्ट चित्र ठाकरे गटानं मांडलंय. ठाकरे गटातून Nitin Sawant इच्छुक आहेत. भाजपामधून किरण ठाकरे तर राष्ट्रवादीमधून sudhakar ghare. ही अशी मोठी फौज महेंद्र थोरवे यांच्या विरोधात उभी आहे. mahayuti Sudhakar Ghare यांचं तिकीट अस्पष्ट आहे. राष्ट्रवादीची या मतदारसंघावर सत्ता होती, म्हणून आता राष्ट्रवादीला सुद्धा हा बालेकिल्ला हवा आहे. म्हणूनच sudhakar ghare यांनी मूळ राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून आणि तुतारी घेऊन उमेदवारी लढण्याची शक्यता आहे. त्यामुळेच rashtravadi आणि ठाकरे गट एकत्र येऊन महेंद्र थोरवे यांच्या विरोधात मोठी टक्कर देऊ शकतात. Nitin Sawant यांनी शिवसेना सांभाळली असली तरी महेंद्र थोरवे यांना पराभूत करू शकतील एवढी मजबूत संघटना त्यांच्याकडे आजही नाही. ठाकरे गटाला महेंद्र थोरवे यांचा पराभव हवा आहे. मग उमेदवार कोणीही असू देत, फक्त महेंद्र थोरवे यांना पराभूत करू शकेल एवढी ताकद त्या उमेदवारात हवी. Sudhakar Ghare यांना महाविकास आघाडीमधून उमेदवारी मिळाली तर महेंद्र थोरवे यांना पराभूत करण्यासाठी मोठी ताकद लावण्याचा प्रयत्न करता येईल आणि राष्ट्रवादीच्या हातात असलेला मतदारसंघ पुन्हा एकदा राष्ट्रवादीला मिळेल. म्हणजे या एकंदरीत राजकारणातून uddhav thackerey सुद्धा खुश आणि sharad pawar सुद्धा खुश. म्हणूनच येत्या काळात महाविकास आघाडी उमेदवारीचा मोठा निर्णय घेताना दिसणार आहे.
महेंद्र थोरवे यांना पराभूत करायचं असेल तर महाविकास आघाडीचा उमेदवार तितकाच तोडीस तोड असणं गरजेचं आहे. नाहीतर महेंद्र थोरवे यांच्या राजकीय डावपेचांपुढे कोणताही उमेदवार अगदी सहज नेस्तनाबूत होईल. महेंद्र थोरवे यांना पराभूत करायचं स्वप्न घेऊन ठाकरे गट मैदानात उतरलाय, तर आमचा बालेकिल्ला आम्हाला हवा आहे असा निर्धार sharad pawar गटाच्या rashtravadiनं केलेला आहे. Sudhakar Ghare यांनी अगदी वेळोवेळी महेंद्र थोरवे यांना विरोध केलेला आहे. निश्चितच हा विरोध Nitin Sawant यांच्यापेक्षा जास्त आहे. त्यामुळे Sudhakar Ghare यांच्या उमेदवारीचा क्रेडिट रिपोर्ट अगदी महाविकास आघाडीमध्येही पॉझिटिव्ह आहे. म्हणूनच की काय Sudhakar Ghare rashtravadiमध्ये जातील आणि तुतारी घेतील असा राजकीय अंदाज आम्ही जुलै महिन्यातच मांडला होता. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas YouTube चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.